Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
अब्दुल इसाक जब्बार पाटील, मुक्काम पोस्ट सय्यद वरवडे. माझ्या आजच्या विषयाचा मेन मुद्दा आहे, ग्रामपंचायत सय्यद वरवडेने 3 महिने पहिले 15 वित्त आयोगातनं एक टेंडर फ्लॅश केला होता. तो टेंडर मी भरलेला आहे. लक्ष्मण मजूर सहकारी संस्था, मी चेअरमन आहे. त्यांना वेळोवेळी मी पाठपुरावा केला, मागणीचा अर्जही दिला की टेंडर ओपन करा. तर वेळोवेळी मला टाळण्याचा प्रयत्न केला आहे, तुला काय करायचं ते करून घे. सदर ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मला वेळोवेळी ग्रामपंचायतमध्ये परत यायचं नाही, तुझं काय काम आहे, तुला काय करायचं ते करून घे, असं अर्वाच्य भाषेत बोललेलं आहे. आणि आज मी 17 तारखेपासून आज उपोषणाला बसले आहे. त्यांना मी BDO साहेबांना अर्जही दिलेला आहे की मी आजच्यापासून उपोषणाला बसत आहे.
कशा संदर्भाचं उपोषण आहे तुमचं?
गावात 15 वित्त आयोगातनं टेंडर आहे, काँक्रिटीकरण करणे, गावातील गटारी करणे महत्त्वाचा विषय आहे. ते टेंडर ओपन करा आणि काम लवकरात लवकर चालू करा. गावात स्वच्छतेचा मोठा प्रश्न आहे, रस्त्याचा मोठा प्रश्न आहे. ते टेंडर तुम्ही का थांबवले, गावाचा विकास का थांबवलेला आहे, यासाठी मी वेळोवेळी त्यांना सांगितलेलं आहे. आज नाही इलाज तो मला उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत टेंडर कॅन्सल करू नये असं मी त्यांना वेळोवेळी पत्र दिलेलं आहे. आज त्यांनी गावातल्या काही ठराविक लोकांना घेऊन, मेंबरला घेऊन मॅनेज करून टेंडर कॅन्सल करण्याची प्रक्रिया राबवण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय BDO साहेबांनी या त्यांच्या कुठल्याही कागदपत्रावर, कुठल्याही अर्जावर किंवा कुठल्याही ठरावावर सही करून त्यांचं मान्य करू नये एवढी माझी विनंती आहे.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी आहे की गावात जे टेंडर फ्लॅश झालेला आहे तो रस्ता, ते गटार आणि जे बाकीचे किरकोळ काम आहे ते मुरुम वगैरे टाकणे. 3 महिने झाले तुम्ही ते का अडवून ठेवले? टेंडर का ओपन करत नाही तुम्ही? कोणाच्या दबावाला बळी पडत आहात का तुम्ही? टेंडर ओपन करा, कुणाला मिळेल, कुठलाही ठेकेदार करू शकतो. मीही भरलेला आहे 3 महिने. आज मला आर्थिक मानसिक 3 महिने झाले आर्थिक मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न ग्रामसेवक आणि सरपंच यांनी केलेला आहे. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि याची चौकशीची मागणी आम्ही केलेली आहे. तर BDO साहेबांनी तात्काळ लवकरात लवकर याच्यावर चौकशी आदेश द्यावे, त्यांना तात्काळ सेवानिवृत्त करावे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.